स्वागत आहे मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा आलो आहे डॅममध्ये मित्रांनो, आणि आज आपण चिकन आणले मित्रांनो, चिकनची रेसिपी बनवणार आहोत. फिशिंग रॉडही आणल्यात मित्रांनो, फिशिंग रॉड टाकून ठेवणार आहोत बेट फिशिंग, आणि त्याचबरोबर चिकनची रेसिपी बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ एकदम मजेदार होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आई शपथ.
पितळी दाखव.
मित्रांनो, आता डायरेक्ट पाण्यात गेलो असतो. इकडे कांदे बिंदे कापलेत, मिरच्या कापल्यात मित्रांनो, पण शूट करता करता आता पाण्यात पडलो असतो मित्रांनो, खूप थोड्यावरून वाचलंय. मित्रांनो, अशा प्रकारे मिरची आणि कांदा कापून घेतलाय. आता मसाले काढून घेऊया.
ह्याच्यात कोणते कोणते मसाले आणलेत? मिक्स केलेत का सगळे? यामध्ये बा मित्रांनो, सगळे मसाले मिक्स करून आणले आहेत, म्हणजे हळद, मीठ, मसाला, मीठ नाही, हळद, मसाले सगळे मिक्स करून आणलेत. कांदा मसाला घेतलाय मित्रांनो. बस. बस.
टोपान आले. टोपान आले घर.
काय पळत?
ए.
झुमका नाही का रे याच्यातून?
लियावला का? ते दाखव.
ए, मग घेऊन यावं लागत आहे त्याच्यातून.
खालून टाक जरा.
मित्रांनो, चिकन वाहून चाललंय आपलं. हे पहा मित्रांनो, कसं लाल लाल दिसतंय एकदम.
चांगला आणस का?
एकदम लाल झालंय मित्रांनो.
पैसा नाही का अजून हिंडले चालू?
नाही ना.
मला माहित आहे.
दगड पाहिजे.
हत्ती ले.
हत्ती ले, हत्ती नाही.
ए.
आम्ही सर्कसमध्ये भाग लावला आम्हाला.
लोडू काय ते असो. मछली का लूडू मछली निकाल रहा है क्या? तो क्या तो खतरनाक पहाड़ है ना?
लवड्या लवडा मछली रहे तो.
चल अपने आप.
काप ना सुरी का.
काय करू साफ है. हाताला तुटी है. घे अंगा आणि धर. दोन दोन कोण काय.
कसला? धरे.
ए, माख्या बिख्या उठा. जाऊ नको दिसा.
धरे कांदा.
एकदम मस्त झालंय मित्रांनो, खूपच भारी लागतंय, एक नंबर टेस्ट आहे.
दे ना. अय, कांदा दे.
अशा ठिकाणी येऊन बनवून खाण्याची मजाच वेगळी असते मित्रांनो.
काय एक?
आणि मेन अजून खादेल नाही.
हो, यो काय?